माझ्याकडे आणि कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे नेमकं त्याचं कारण काय वाटतंय तुम्हाला काय कर्मचाऱ्यांना आवाहन करा मी असं आंदोलन काही होत किंवा सुरू झाले हे मला आज दुपारी दोन वाजता कळलं मी जिल्हाधिकारीकडे ऑफिस मधून मिटिंग मधून बाहेर किंवा मला पत्र पत्रकार न्यूज मार्फत कळलं बेसिकली काय झालं होतं सव्वीस तारखेला एक तक्रार माझ्याकडे त्याच्यापूर्वी पण एक आली होती सव्वीस तारखेची तक्रार गंभीर होती त्या अनुषंगाने मग मी लोखंडे मॅडम आणि अंकुशे हे दोन कर्मचारी समिती लगेच गठीत केली आणि त्यांच्यासोबत मी सुद्धा कार्यालयात आलेलो आणि फाईल्स आहेत त्यांचे बघितलं त्याच्यामध्ये तक्रारीच्या अनुषंगाने असं आहे की ग्रीन झोन हो असताना सुद्धा तिथे एन लेआउट केलेले आहेत त्यानंतर एन एआउट करताना एम्युनिटी स्पेस हा सोडलेला नाही तो एम्युनिटी स्पेस ग्रॅप केलेला आहे आणि लेआउट मंजूर केलेले आहे त्याशिवाय ज्या गावामध्ये तहसीलदारला लेआउट मंजूर करण्याचे अधिकार नाही पाच पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या गावात कमी लोकसंख्या गावामध्ये तहसीलदार लेआउट टाकू शकतो त्या गावामध्ये सुद्धा ज्या गावातील लोकसंख्या पाच पेक्षा खूप जास्त आहे त्या गावामध्ये सुद्धा तहसीलदारांनी लेआउट हे मंजूर केले आहेत आणि जिथे गौन खनिजचा परमिशन एक हजार प्रवासी मागितली असताना ऑफिशियली कार्यकारी तिथे सुद्धा त्यांनी पाचशे प्रवास गौम खनिजची परमिशन दिली आहे पाचशे हे गौम खरीज उत्खनन हे असंच झालेलं दिसला अशा ज्या तक्रारी होत्या त्या अनुषंगाने मी एक पाच साडेपाच वाजता कार्यालयात गेलो त्या फाईल्स बघितल्या आणि मॅडम आल्या त्या कुठेतरी बाहेर गेलं होतं आणि मला म्हणजे अपेक्षित नव्हतं असं काही की सिंपल बीच्या फाईल्स बघितल्या आणि जी समिती आहे यांना सांगितलं की आठ दिवसामध्ये तुम्ही हा एक याचा रिपोर्ट देऊन मला सादर करा बाकी बाकीचं कुठल्या कर्मचाऱ्यांचा किंवा काही कोणाचा काही प्रश्न नाही ज्या एनच्या फाईल्स आहेत त्या कर्मचाऱ्याकडून डायरेक्ट तहसीलदारकडे येतात बाकी प्रत्येक फाईल ही कर्मचारी नायब तहसीलदार आणि तहसीलदारांकडे येते हाही संशयास्पद मला जो मुद्दा वाटला त्याच्यामुळे मग मी ही चौकशी समिती स्थापन केली चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर मग मी त्यांना पुन्हा बाजू मॅडिस दिली आणि मग त्यानुसार पुढील कारवाईसाठी तो अहवाल वरिष्ठ कर्मचारी जे तुमच्या विरोधात उतरले असं काही नाही म्हणजे कर्मचाऱ्यांना माझं आव्हान आहे काही विषय नाही फक्त आपण पद्धतीने काम करतो चांगल्या पद्धतीने काम करूया फक्त जो कोणी भ्रष्ट असेल ना त्याला पाठीशी घालण्यासाठी किंवा तो त्याच्या पदाचा उपयोग स्वतःच ढाल म्हणून इतरांना करत असेल तर तो एक ते हो नका म्हणजे भ्रष्टाचार पाठीशी घालण्यासाठी आपण नाही आहोत आपण भ्रष्टाचार फिरण्यासाठी आहोत किती फाईल दहा बारा फाईल कधीपर्यंत हवा नाही एक आठ दिवसापर्यंत अरे दहा बारा फाईल मी बघितले होते अजून ज्या असतील ते मग आता समिती स्थापन केली त्या तपासून अहवाल देते सर आज जे आंदोलन झालं त्याची पूर्ण सूचना काय दिली होती काय नाही मी सकाळपासून दोन वाजता मला समजार्थी या पोर्टल कळलं की असं असं आंदोलन झालंय म्हणून आणि मग मी आता तसं लग्न पोहोचवता केलं की नेमकं काय काय झालं मला सांगत ते काय पोहोचवता उचलत नाही नागरिकांची हा ना, सर्व कर्मचाऱ्यांना माझी सूचना आहे विनंती आहे की नागरिकांची हेडझाण असं काही करू नका जे सत्य आहे जे बाहेर आहे तुम्हाला कुणाला काही घाबरायचं का आपण वस्तुस्थितीचा आवाज फक्ता आपण कलेक्टर साहेबांना देणार आहोत <laughs> त्याच्या <बैत्री> व्यतिरिक्त काही होणार <laughs>